हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. मी वैभवी पुन्हा एकदा तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेले आहे. चला तर मग कुठे बिर्याणी बनवायला. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिली गोष्ट तर ही, कारण आजची जी बिर्याणी आहे ना ती खूपच वेगळी आहे. नाहीतर एरवी आपण ट्विस्ट सांगू नको, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. मी वैभवी पुन्हा एकदा तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेले आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये माहिती आहे काय बनवणार आहोत आपण? शाही चिकन biryani. तर बिर्याणीची एक्साइटमेंट तर सगळ्यांनाच असते आणि आवडतेही. जशी बिर्याणी बनवायला मजा येते तशीच खायलाही मजा येते. तर इंग्रेडियंट्स तुम्ही बघू शकता. बापरे बाप, बिर्याणी बनवायला इंग्रेडियंट्स बघा. तुम्हाला मी सांगते काय काय घेतलेलं आहे. इथे खडे मसाले घेतलेले आहे, कोथिंबीर आहे, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, लाल तिखट मसाला आहे, हळद, मीठ, फोडणीला शाही जिरा आणि धनेजिरा पावडर, दही. आणि इथे तुम्ही बघू शकता मी कांदा ऑलरेडी फ्राय करून घेतला आहे, तसेच बटाटाही थोडा अर्धा कच्चा फ्राय करून घेतला आहे, कारण तो चिकनमध्ये टाकल्यावरती पूर्ण शिजून जाईल. आणि इथे कांदा टोमॅटो घेतला, जसा जेवढा कांदा घेतला आहे तेवढाच टोमॅटोही घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता चिकन मी घेतलेलं आहे वॉश करून. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि रेसिपी बघा.
चला तर मग कुठे बिर्याणी बनवायला. तिथे आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तसंच आता तेलही तापलेलं आहे, त्यामध्ये मी सगळ्यात अगोदर ॲड करते खडे मसाले. दोन तेजपत्ता घेतलाय, तसंच एक चक्री फूल, मोठी इलायची आणि लवंग घेतले. जास्त खडे मसाले नाही टाकायचे, कारण जास्त खडे मसाले टाकले ना चिकन मसाल्यामध्ये तर ते तोंडात येतात. तसं आपण राईस हे कर राईस बॉईल करताना तर टाकणारच आहोत ना. एकीकडे आपली ग्रेव्ही जी आहे ती शिजत ठेवलेली आहे. तसंच आता आपण आपलं राईस जे मी भिजत ठेवलेले आहे त्याला मी आता तडका देते. सगळ्यात अगोदर मी खडे मसाले त्यामध्ये टाकते, तेजपत्ता, दोन मोठी इलायची आणि लवंग आणि काळी मिरी आहे. आता मी ॲड करते त्यामध्ये शाही जिरा. तुम्ही बघू शकता असा तडका आला ना की लगेच आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, राईस अगोदर नाही टाकायचं. एक उकळी आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये राईस ॲड करायचं.
इथे आपण तेल टाकून घेतोय टोपामध्ये, थोडं पसरवून घ्यायचं जेणेकरून भात आणि ग्रेव्ही खाली लागणार नाही. त्यानंतर आपण ॲड करतो त्यामध्ये भात. सगळ्यात अगोदर आपण भात ॲड करणार आहोत. हा जो उरलेला आपला कांदा आहे फ्राय केलेला तो तुम्ही बघितलं असेल, बिर्याणी आपली झालेली आहे. तुम्ही कलर बघा ह्याचा आणि पीस बघा, ना जास्त मसाला आहे ना सुक्का भात आहे. खायला पण एकदम मस्त अशी फडफडीत आणि मसालेदार दमदार अशी शाही biryani आपली रेडी आहे. तर biryani आवडली असेल तर नक्की घरी बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि यशीज मिनी ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.